तर मित्र, ही पहा, ही गावठी जोडी आहे पाली बांबरमधली. आजच्या पाली बांबरमधील मैदानासाठी सज्ज झाले. दादा, या बैलाचं नाव काय? बाल्या. आणि बाल्याच्या जोडीला पळणार आहे सुंदर. मित्र, ह्या जोडीचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही जोडी गावठी आहे आणि स्वतःची शेती करून, म्हणजे आता शेतीला लावणीला सुरुवात झाली मित्र. तर <clears throat> कोकणामध्ये जास्त करून लावणीच्या प्रकारामध्ये मित्र पेरणी, उखळणी, बेरणी आणि चिखली अशा प्रकारचे मित्र शेती असते आपल्या कोकणामध्ये. तर अशा प्रकारामध्ये ह्या जोडीनं तब्बल पाचशे माल्यांचं मित्र शेती करून आज आपल्याला या बांब बांबर गावामध्ये चिखल नांगरणी स्पर्धेसाठी मित्र ही जोडी आले. बघा मित्र, कशा प्रकारे जोडी आहे. ही जोडी आले <clears throat> Aravali बुरुंबाडमधून. ह्याचं नाव आहे हिरा बावऱ्या आणि बावऱ्याच्या जोडीला पळणार आहे हिरा.
नाही, बावऱ्या. हिरा.
आजपर्यंत ह्या जोडीने किती रेकॉर्ड केले सांगाल काय?
दहा.
दहा रेकॉर्ड केले. तुम्ही स्वतः मालक आहे काय?
हो, स्वतः मालक आहे.
आणि जाकी आहे का?
जाकी नाही, जाकी दुसरा आहे.
ओके. आज कोण जोडी पळवणार सांगाल काय?
आज आकाश जाधव.
आकाश जाधव. आकाश जाधव दादाचा रेकॉर्ड सांगाल का तुम्ही? आजपर्यंत किती जोड्या पळवल्यात?
मी तरी पण भरपूर म्हणजे पंधरा वीस तरी पळवल्या.
पंधरा तरी पळवल्यात.
हो.
ओके. ही जोडी कधीपासून पळवतात आकाश जाधव?
दहा वर्षापूर्वी.
दहा वर्षापूर्वीपासून ही जोडी पळवत आलेत.
हो.
ओके. अजूनपर्यंत दावणीला अशी जनावरं तुमचे किती आहेत सांगाल काय?
दोन.
ओके. मित्र, हे पहा, आजच्या या पाली बांबरमध्ये ही जोडी पळण्यासाठी सज्ज झाली आरवलीमध्ये. हो, ही शिंदे आंबेडीमधून जोडी आहे, नकऱ्या आणि सोन्या. तो ही जोडी पाहायला मिळते आपल्याला पाली बांबरमध्ये, नेवे गावातून आलेली, <clears throat> Badal group नेवेकरांचा संजय आणि बादल. मित्रो, ह्या जोडीनं गेल्या वर्षी कमीत कमी पंधरा मैदानं केली होती चिखल नांगरणी स्पर्धेची आणि त्यावेळी मित्रो दहा ते बारा गुलाल झाले होते या जोडीचे. मित्रो, हा आपल्याला संजय आणि बादल पाहायला मिळतोय. तो ह्या बैलांचं नाव आहे करण आणि पावर. कासार कोळणवरून आले आहेत आज या चिखल नांगरणी स्पर्धेसाठी. मित्रो, आजचं हे कोकणातील प्रथमच पहिलं दोन हजार चोवीसचं सीझन पहिला आणि पहिलंच मैदान पाहायला मिळते चिखल नांगरणी स्पर्धेचं. आणि ह्या जोडीचा मित्र रेकॉर्ड खरोखर जबरदस्त आहे, हे आपण पाहायला मिळते करण आणि पावर. ही जोडी तुरळ गावातून आले. हा जो बैल पकडला याचं नाव आहे पिंट्या. दादा, तुझं नाव कसं?
संकेत जाधव.
संकेत जाधव. दादा, वय काय सांगशील काय बैलाचं?
बैलांचं वय आज चौथा.
किती?
चौथा आहे.
चौथा वर्षाचा आहे मित्र. आणि पिंट्या जोडीला पळणार आहे मान्या.
मने.
मैदान दाखवलं आजचं, कसं आहे मैदान?
दाखवले. चांगलं आहे, अप्रतिम.
ओके. चिठ्ठी उडवली नाही ना अजून?
नाही नाही.
ओके.
मित्र हो, हा जो बैल पाहायला मिळतो आपल्याला एक जबरदस्त वेगाचा जाकी म्हणून आहे मित्र हो, हुमने यांचा हा बैल आहे पाकऱ्या. आज बांबर या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज झाला आहे. मित्र हो, कोकणात आलं की म्हटलं कोकणमध्ये एक स्वर्ग आहे मित्र हो. तसं कोकणामध्ये सीझनवारे भरपूरसं आपल्याला काही ना काही पाहायला मिळतं. तसंच मे महिना आला की मित्र नमन पाहायला मिळतं. तर नमनामध्ये फेमस राधा आहे, नांदगावची राधा. तर मित्र हो, तसं हा जो बैल आहे मित्र फेमस बैल पुष्पा बैल, आणि पुष्पाच्या जोडीला पळणार आहे सर्जा. मित्र खरोखर एक जबरदस्त वेगाची जोडी आहे मित्र. नांदगाववरून आल्यास पाली गावामध्ये एवढ्या लांबून येणं मित्र खरोखर सोपं नसतं. आज नक्कीच या जोडीचा काहीतरी इतिहास आपल्याला पाहायला मिळतो मित्र खरोखर. ही जोडी आली गोळवलीमधून. ह्या बैलाचं नाव आहे गजा आणि याचं नाव आहे उंदीर. मित्र गोळवलीमधून ही जोडी आज पा पाली बांबर येथे चिखल नांगरणी स्पर्धेसाठी आलेली पाहायला मिळते आपल्याला. हो, रेकॉर्ड ब्रेक स्पीड म्हणून ज्याला ओळखला जातो हा कनकाडीकरांचा गुरुवांचा पिंट्या, आणि पिंट्या जोडीला पळणार आहे मित्र सर्जा. तसंच या पिंट्या जोडीला मित्र नवीन खरेदी संभा म्हणून केलेला आहे तो आपल्या छकड्याच्या जोडीला.
याच जोडीवरती मी फेमस.
आणि खरोखर वारंवार सांगत असतो मित्र की माझे जे व्हिडिओ किंवा यूट्यूब जे चालू केलं ते याच जोडीनं याच बैलापासून चालू केलं आणि सुरुवात केली. तो हा एक लांजा गावची आणबान शान म्हणून ज्याला ओळखलं जातं तो रमेशदादा पावसकर यांचा जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून चान्या बैल. मित्रो ह्या बैलानं खरोखर <clears throat> Konkan किनारपट्टा नव्हे तर अक्षरशः घाटमाथ्यावर सुद्धा मित्रो ह्या बैलानं जबरदस्त अशी क्रेज किंवा जबरदस्त नंबरसुद्धा पाहायला मिळतात. टी व्ही म्हणा, फ्रीज म्हणा, असे भर भरपूरसे नंबर या मित्र चान्या बैलानं आपल्या मालकाचं नाव जितकंसं रोशन केलं आहे तो जबरदस्त वेगाचा म्हणून बैल ज्याला ओळखतो तो चान्या. आणि आजच्या त्याला जो सपोर्ट आहे जो चिखल नांगरणी स्पर्धेसाठी, तर सीझन दोन हजार चोवीस पाली बांबरमध्ये मित्रो चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान आयोजित केलं होतं आणि या मैदानासाठी चान्याच्या जोडीला आज पळणार आहे मित्रो रमेशदादांचा घरचा साज शिवा. तर नक्कीच इतिहास आपण पाहूच, चान्या आणि शिवा. मित्र हो, ही जोडी आली आहे आडवली गावातून, सुरेश दर्डे यांच्या नावावर पळणार आहे सोन्या आणि वजीर. मित्र आडवली गाव नक्कीच तुम्हाला माहीत असेल, कारण की एक फेमस असं रेल्वे स्टेशन आहे आडवली, त्या आडवली गावातून आलेली ही जोडी सोन्या आणि वजीर. हे बघा मित्र, आजचं पाली बांबरमधील चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान पाहायला मिळतं आपल्याला.
अशा प्रकारे आजचं मैदान आहे मित्रो. मित्रो, रामा भुवड आगवे यांचा हा भारत आणि सोन्या. मित्रो, आज पाली बांबर या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धेसाठी आपल्याला या जोड्या संपूर्ण आल्या पाहायला मिळत आहेत. कशा प्रकारे गावठी साज मित्रो आपल्याला कोकणातील स्वतःच्या घरचे बैल आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, ही जोडी सुद्धा मित्रो आगव्यातून आले, सोन्या आणि राजा.
दीपक विलास सावंत.
हा दीपक विलास सावंत.
दीपक विलास सावंत.
बैलाचं नाव काय?
बंड्या नंद्या.
बंड्या आणि नंद्या. मित्रो, हे बघा आपल्याला पाठीमागे पाहायला मिळतात आठवणीतील एक प्रवास युट्यूबर निखिल दादा मिरगल. तर या सुद्धा आजच्या स्पर्धेसाठी आलेत. तर दादा, बंड्या बैलाबद्दल काय सांगाल?
बंड्या बंड्या आमचा लई चांगला पळतो.
ओके, घरचाच आहे का?
नाही घरचा नाही.
आणि नंद्या?
नंद्या पण घरचाच आहे.
ओके, कुठून घेतलेला खरेदी?
हा नंद्या संगमेश्वर वाडा सरळ.
संगमेश्वर वाडा वेसराडमधून. आणि याला?
हा बंड्या अवतूरमधून.
ओके, पाठची जोडी पण आपलीच आहे काय?
महिपती पाटील.
महिपती पाटील कोण घेतलेला आहे. बघा मित्र, महिपती पाटील एक फेमस गाडा मालक म्हणून आहेत, त्यांच्याकडून बंड्या बैलाला घेतलं आहे. पाठचे आपलेच आहेत काय? काय नाव आहे त्यांचं?
गुरु वाघ्या.
गुरु आणि वाघ्या. आजचं मैदान दाखवलं, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं आहे.
ओके,
थोडे खड्डे आहेत पण चांगलं मैदान.
तर नाव कसं?
हा मोऱ्या नाही सुक्रिया.
ओके, मोऱ्या आणि मोऱ्या आणि शुक्रिया.
सुक्रिया.
मित्र, एक जबरदस्त नाव आहे. दादा, बैलाचं वय किती सांगाल काय?
या बैलाचं असेल सात आठ, तो असेल सहा पाच.
सात ते आठ. अच्छा, सहा. दादा, तुझं नाव कसं?
यश सावंत.
यश.
सावंत.
काय होतं, कॉलेज करतो की शिक्षा शाळा?
कॉलेज करतो.
कितवीला आहेस?
आता डी एड करतो आहे.
डी एड करतोय मित्र. तरी पण बघा बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे दादाला. दादा, नक्कीच तुझं बैलगाडी क्षेत्रामध्ये स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमधून पण तुझं खूप खूप आभारी आहे. दादा, तू काय सांगशील बैलगाडी क्षेत्राबद्दल? आज का आजच्या आत्ताची ही पिढी जी आहे आपली, त्या पिढीसाठी तू काय सांग काय काय सांगू इच्छितोस?
मी एवढंच सांगतो की आपला नाच दो जोपासून शिक्षण पण पूर्ण करावं आपलं.
बघा मित्र, दादाचं एक बी एड करतोय आणि सांगतोय की आपलं सर्व शेतीची कामे म्हणा किंवा जे आपले आता ते कोकणामध्ये चालू असलेले सणवार वगैरे सगळ्या ज्या गोष्टी करूनसुद्धा सांगतोय की शेतीचे कामं वगैरे करून नाद जोपासावा. दादा नक्कीच, तुझं आता वय किती आहे म्हणालास?
माझं वीस.
वीस वर्ष आहे मित्र हो. आणि सर्व आता तू घरी कोण कोण असतं तुमच्या?
आई वडील बाहेर असतात कामासाठी.
ओके,
काका, आजोबा, बहीण, आजी.
अच्छा, thank you.
Thank you.
हे पहा मित्र, वाडा वेसराडवरून आलेत हरण्या आणि पांड्या. एक जबरदस्त वेगाची जोडी आहे हरण्या आणि पांड्या. मित्र, हरेश दादा मिरगल यांचा राणा आज या बांबर गावामध्ये चिखल नांगरणी स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे आणि राणाच्या जोड्या पळणार आहे मित्रो. रायफल एक जबरदस्त वेगाचा मित्रो रायफल आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तितक्याच वेगाचा त्याला टफ करणारा राणा. मित्रो, घरचा साज म्हणून ज्याला म्हटलं जातं तो हा मामा भाचे मुकेश दादा भालेकर यांचा घरचा साज आहे. मित्रो, जो हरण्या आहे, हेडमास्टर हरण्या, आजपर्यंत इतिहास ह्या हरण्या बैलाचा खूप मोठा आहे आणि बरेचसे बैल या हरण्या बैलाच्या गळ्यात हरण्या बैलासोबत पळालेत आणि आज त्याच्यासोबत स्वतःचा भाचा टिक्या म्हणून ज्याला म्हटलं जातं तो हा टिक्या आज त्याच्यासोबत पळणार आहे. मित्रो, ज्यावेळी वाडा वेस्टाडला एक मैदान झालं होतं जबरदस्त गेल्या वर्षी आणि त्या मैदानाला सोन्या पन्नास पन्नास बैल आला होता आणि त्या बैलासोबत ह्या बैलाचा एक फोटो काढला आहे. एक सुंदर असं छायाचित्रण केलं होतं ते मुकेशदादा भालेकर यांनी. एक जबरदस्त असं ते या बैलाचे मालक टिक्या आणि हरण्या बैलाचे मालक मुकेशदादा भालेकर. नुकतंच दूध सो सोडलंय या छोट्याशा लहान वासरांनी. बघा, एका आईची वासरं म्हणावं लागतील, एका आईची लेकरं म्हणावं लागतील. ही छोटीशी वासरं आहेत मित्रो, बिनदाती आदतमध्ये. अजून हा मला वाटतं छोटासा मित्रो जो पाडा आहे तो अजूनपर्यंत दूधही देखील पित असेल. इतकी जबरदस्त डेअरिंग म्हणावी लागेल या स्वतः मालकाची आजच्या या मैदानासाठी आलेत. <clears throat> मित्रो, हे पाहायला मिळतं आपल्याला चिक पाली बांबर गावातील चिखल नांगरणी स्पर्धेचं स सीझन दोन हजार चोवीस प्रथम पहिलंच मैदान आपल्याला पाहायला मिळतं आहे पाली गावात. द्वारकानाथ माने यांचा मोत्या आणि मोत्या जोडे पळणार आहेत शंकर.
कोपरा मला लागणार आहे, सगळ्यांना बाजूला करा.
मित्र, बांबर प्रतिष्ठान आयोजित भव्य नांगरणी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्कृष्ट नियोजन, आयोजन, जबरदस्त बहुसंख्य
शशांक सावंत बांबर पंधरा नंबर आणि संजय वामन सावंत बांबर पंचवीस नंबर.
आपल्याला पाहायला मिळतात प्रेक्षक वर्ग. मित्रो, आठवणीतील एक प्रवास या यूट्यूब चॅनलचे सर्व सर्वा निखिलदादा मिरगळ एक नामांकित जोडीची मुलाखत घेताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र महाराष्ट्र कोल्हापूरची बुलंद तोप महाराज आणि महाराजच्या जोडीला आज मित्रांनो पेहरा आहे विशाल, शिवशंभू ग्रुपचा विशाल सागावमधून आहे मित्र आज विशाल आणि सागाव महाराज.